आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकसभा मतदारसंघातील वातावरण आत्तापासूनच तापू लागलंय. त्यातच शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये उघडपणे दोन गट पडल्यानं निवडणुकीची रंगत आणखीनच वाढली आहे. दिवसागणिक राज्यात सत्ताधारी असलेले भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्यासोबत असलेल्या एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार गटाची राष्ट्रवादी अशा तीनही पक्षांमधून नवनवीन इच्छुक पाहायला मिळत आहेत. तर शरद पवार गट आणि काँग्रेस यांच्यासोबत असलेल्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून जिल्हाप्रमुख विजय करंजकर यांच्याकडे संभाव्य उमेदवार म्हणून पाहिलं जातंय. सद्यस्थितीत शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख विजय करंजकर यांनी प्रचार सुरू केला असला तरी ऐनवेळी विजय करंजकर यांच्याऐवजी उद्धव ठाकरे नवीन उमेदवार देऊ शकतात अशी चर्चा उद्धव ठाकरे गटातच सुरू आहे. त्यातच विजय करंजकर यांनी प्रचाराचे सर्व लक्ष आतापर्यंत फक्त इगतपुरी विधानसभा मतदारसंघात केंद्रित केल्यानं नाशिक लोकसभेत येणारे उर्वरित सिन्नर, देवळाली, नाशिक मध्य पूर्व आणि पश्चिम अशा मतदारसंघातील शिवसैनिक गोंधळलेल्या स्थितीत पाहायला मिळत आहेत. मराठा विद्या प्रसारक समाजाचे सरचिटणीस आणि शरद पवार यांचे निकटवर्तीय नितीन ठाकरे यांनी सुरुवातीला राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारीसाठी प्रयत्न केले होते. मात्र नाशिकची जागा ही उद्धव ठाकरे गटाला जाणार असल्यानं नितीन ठाकरे यांना उद्धव ठाकरे गटाकडून उमेदवारी निश्चित करण्यासाठी मातोश्रीचा आश्रय घ्यावा लागणार आहे. त्यासाठी नितीन ठाकरे यांनी संपर्क देखील सुरू केल्याचं राजकीय वर्तुळात चर्चा आहे. मात्र ऐनवेळी नितीन ठाकरे यांना संधी मिळाल्यास शिवसेनेचे जिल्हाप्रमुख विजय करंजकर यांचा दुसऱ्यांदा पत्ता कट होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. गतवेळी मनसेतून शिवसेनेत आलेले आणि लगेच शिवसेनेकडून उमेदवारी मिळालेले हेमंत गोडसे यांना तत्कालीन एकच गट असलेल्या शिवसेनेनं दुसऱ्यांदा संधी दिली होती. त्यामुळे 2019च्या निवडणुकीत विजय करंजकर यांना उमेदवारी मिळू शकली नाही. मात्र खासदार हेमंत गोडसे हे एकनाथ शिंदे गटात सामील झाल्यानं विजय करंजकर यांनाच उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा शिवसैनिकांना होती. मात्र गेल्या 8 दिवसांपासून विजय करंजकर यांनाच आता पक्षातून देखील विरोध होऊ लागलाय. या संदर्भात नाव न घेण्याच्या अटीवर शिवसैनिकांनी विजय करंजकर यांच्या उमेदवारीला आता विरोध करण्यास सुरुवात केली आहे. विशेष म्हणजे पक्षाचा एखादा मोठा नेता आल्यावर जिल्हाप्रमुख विजय करंजकर हे संबंधित मोठ्या नेत्याला भेटू देत नसल्याची तक्रार काही निष्ठावंत शिवसैनिकांनी नाव न घेण्याच्या अटीवर केली आहे. शिवसैनिकांच्या या तक्रारीमध्ये तथ्य असेल तर विजय करंजकर यांना सोपी वाटणारी ही निवडणूक अवघड होऊ शकते. शिवाय वरिष्ठांनी या तक्रारीची दखल घेतल्यास विजय करंजकर यांना यंदाही उमेदवारीपासून वंचित राहावं लागण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यातच नितीन ठाकरे यांनी देखील शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून खासदारकीची निवडणूक लढविण्यासाठी तयारी केल्यानं ऐनवेळी विजय करंजकर यांच्या हातातून खासदारकी पुन्हा सुटण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
राजकारणात काहीही शक्य असलं तरी आयत्यावेळी आलेला नवीन उमेदवार तुल्यबळ असला तर सलग दुसऱ्यांदा विजय करंजकर यांना लोकसभेच्या उमेदवारीवर पाणी सोडावं लागणार आहे. परिणामी नितीन ठाकरे यांच्याबरोबरच श्री जनार्दन स्वामी यांचे शिष्य शांतिगिरी महाराज हे देखील निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असून त्यांनी देखील सर्व ताकद पणाला लावून निवडणुकीच्या रिंगणात उडी घेतली आहे. त्यामुळे ते देखील हिंदुत्वाच्या मुद्द्यावर उद्धव ठाकरे शिवसेना गटाशी जवळीक साधत असल्याचं जय बाबाजी भक्त परिवाराकडून सांगितलं जातंय. तर दुसरीकडे शांतिगिरी महाराज हे जर निवडणूक लढविणार असतील तर मी स्वतः निवडणुकीच्या रिंगणातून माघार घेईल असं विजय करंजकर यांनी सांगितलं असल्याची चर्चा जय बाबाजी भक्त परिवारात आहे. ऐनवेळी खरोखरच जिल्हाप्रमुख विजय करंजकर यांनी माघार घेतल्यास निष्ठावंतांचे काय असा देखील सवाल शिवसैनिकांमध्ये उपस्थित होऊ शकतो. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, Nashik.